तो आमदार साहेबांनी स्वतःच्या फंडातून जबरदस्ती चालू केला की महापालिकेला अद्दल घडावी. महापालिका
तो ही निवडणुकीचे डोळ्यासमोर ठेवून हे जे आपल्याला दिशाभूल करताय जनतेची.
हा जो रस्त्याचं काम चालू झालेलं आहे हे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने काम चालू झालं आहे.
प्रतीक्षानगरच्या मुख्य रस्त्यावरून राजकारण तापलेलं आहे. शिवसेना ठाकरे गट आणि मनसेने या रस्त्याच्या श्रेयवादाला विरोध केलेला आहे. त्या दोघांचं असं म्हणणं आहे ठाकरे गटात आणि मनसेचं की हे काम हे महापालिकेच्या फंडातून होत आहे, भाजप याचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत आहे.
काम चालू झालेलं आहे हे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने काम चालू झालं आहे. ह्या कामासाठी, ह्या रस्त्यासाठी अनेक वर्षे पाठपुरावे आम्ही केलेले आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने. त्याचप्रमाणे विभागाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सुद्धा याच्यासाठी तयार केलेली आहे, नागरिकांनी प्रयत्न केले होते. त्या त्या संबंधात या महानगरपालिकेने आज रस्त्याचं काम चालू केलेलं आहे. हा कुठल्या भारतीय जनता पार्टीने किंवा त्यांच्या खासदार आमदार फंडातून हा रस्ता झालेला नाहीये, तर हा रस्ता जो होत आहे तो महानगरपालिकेच्या वतीने होत आहे. म्हणजे नागरिकांच्या माहितीसाठी राहावा की महानगरपालिकेने आपल्यासाठी ही सुविधा दिलेली आहे.
आपल्याला माहिती आहे की चार दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टी सेनेचे भारतीय जनता पार्टीचे आमदार कॅप्टन सेल्वम यांनी नारळ फोडला होता, परंतु ही निवडणुकीचे डोळ्यासमोर ठेवून हे जे आपल्याला दिशाभूल करताय जनतेची, परंतु हे काम जे आहे मुंबई महानगरपालिकेच्या मार्फत करत आहेत आणि या संदर्भामध्ये आम्ही सुद्धा पाठपुरावा केलेला आहे. आपल्याला माहितीच असेल की या ठिकाणी ठेकेदार यांना सर्व माहिती आहे, आपण यांना विचारू शकता की हे कोणत्या माध्यमातून काम सुरू आहे म्हणून.
बीएमसीने काम दिलं कॉन्ट्रॅक्टर म्हणून, मी ते अपॉइंट केलं, मला काम करायला लावले, मला बीएमसी थ्रू हे काम भेटले,
महानगरपालिका.
महानगरपालिका मला काम भेटले. आपलं नाव काय?
या रस्त्यासाठी आपले आमदार साहेब मर मर मेले. गेले कित्येक दिवस या ठिकाणी आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्त गगराणी साहेबांची भेट घेऊन या ठिकाणी हा रस्ता चालू होत नव्हता, परंतु आमदार साहेबांनी स्वतःच्या फंडातून जबरदस्ती चालू केला की महापालिकेला अद्दल घडावी. महापालिकेला अद्दल घडली. महापालिकेने दोन ते तीन दिवसात या ठिकाणी रस्त्याचा प्रस्ताव मान्य केला आणि काम कामाला सुरुवात करणार होते. ह्या महानगरपालिकेच्या माध्यमातून रस्ता सुरू होणार हे शंभर टक्के होतं आणि त्या आमदार साहेबांनी करून दाखवलं. या ठिकाणी हे मनसेचे कार्यकर्ते जे होते ते फक्त या ठिकाणी रस्त्याचं काम थांबवण्यासाठी आले. हे शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत उद्धव सेनेचे, ते आज मी कधीच त्यांच्याबद्दल वाईट बोललो नाही, परंतु आज ते राजकारण करायला या ठिकाणी आले. रस्त्याचं काम आम्ही केलं, तुम्ही केलं, कधी तुम्हाला रस्त्याचा ह्या दगडाबद्दल एक गम तुम्हाला माहितीये का? हा, का एवढे वर्ष झोपलो नाहीत का मग?
नमस्कार, मी मंगेश म्हात्रे, बहुजन शक्ती न्यूज मध्ये तुमचं स्वागत करतो. आजची राजकीय आणि गुन्हेगारी विश्वात एकच चर्चा आहे, कुख्यात गँगस्टर मयूर शिंदे यांचा भाजपमधला प्रवेश. मयूर शिंदे यांच्या प्रवेशाने अनेक प्रश्न उपस्थित झाले. Party with